ते पहिलं लोअर लागतं आपल्याकडे लांब.
ते आजकरवाडीला जाताना रस्ता उजव्या हाताला आहे.
पिलो आणि ते
आपण ते खाली सगळ्यांना बोलू. दगडी LBS बापू आपण जवळजवळ 100-150
उभं नका राहू कुणी, आला तिकडं.
गिरीश ग्राउंडला लाव खाली इकडे.
गोळा नका राहू कुणी.
तेवढं काम गोळा करायला बरंच कार्यकर्ते तो भरायचं काम करा तुम्ही.
घेतले का रे?
घेतो.
सर पुरा व्हायचा.
वर बघा, इकडे बघा की जरा.
नाही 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 बापू,
हा?
चालू आहे.
ए, तुझ्या खांद्यावर खोरं ठेव.
पुरंदरचा स्वाभिमान जागा झाला आता.
घामात टिपकं पडताना दिसला पाहिजे.
हा, ग्राउंडला लावू.
हा.
इथे लाव ग्राउंडला.
आता जाऊ, ते गोरं
हो, ते डोक्यावर.
बापू एकदा फक्त लोकांच्या जवळ जाऊन तसं माणसांच्या पुढे घ्या आता तसे.
चला, हे बाप झालं.
बोलो मिलके एक साथ. चालू दे, चालू दे, मन मन.
अजून एकदा, अजून एकदा.
अण्णा गुडगुडे नाल गुडगुडे, अण्णा गुडगुडे नाल गुडगुडे.
याचा अर्थ पडला नाही पाहिजे आणि पाण्याचा दुष्काळ पडला नाही पाहिजे.
त्याच्यावर आपण मात करायची.
त्यासाठी गोळ्या घालतोय.
हो, ज्यांच्याकडे लायसन आहे त्यांनी, हो, ज्यांच्याकडे लायसन आहे त्यांनी खरे खरे.
हे लायसन्स सगळ्यांकडेच आहे.
बोलो मिलके एक साथ. झालं, झालं, झालं.
झालं का ते?
अण्णा गुडगुडे नाल गुडगुडे. हे कर. काय नाही, लोकांना पाणी द्यायला भेटतो. आणि तू कुठं झाला? हा वावर बोल.
आम्ही वर ये, ये लवकर. आज तुला काय आणायला सांगितले? काय नाही ना? आणि बापूला तुझ्या. अरे आण आण आण, गाडीत आण बापूला. ते सगळं झाल्यावर मी देतो, टाक बापूच्या गाडीत. जाऊ घरी जाऊ. आण असलं तर आण. ये लवकर लवकर ये. निघाले बापू सारखं.